नमस्कार, या क्षणाची मोठी बातमी, ताजी बातमी, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची खबर, बिग ब्रेकिंग न्यूज. व्हिडिओला लाईक करा, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. पहिली महत्त्वाची बातमी राज्यातून येत आहे ती म्हणजे सोयाबीन बाजारभाव संदर्भात. तर राज्यामध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला कमीत कमी चार हजारपासून जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला जे बाजार समित्यांमध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे वातावरणीय बदल राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. दुसरी महत्त्वाची बातमी, राज्यात विविध भागामध्ये पावसाचे संकेत आहेत. पुणे, नगर, त्याचप्रमाणे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या भागात थोडी ढगाळ परिस्थिती पाहायला मिळेल. बीड, धाराशिवमध्ये सुद्धा अधूनमधून रिमझिम पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्याचा आहे. त्याचप्रमाणे विदर्भात सुद्धा एक दोन जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कायम असल्याची बातमी आहे. यानंतर मुंबईमधून मोठी बातमी, तर राज्यातील कांदा बाजारभाव जे आहे या ठिकाणी मुंबईमध्ये कमीत कमी बावीसशे तर जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये बाजारभाव जे आहे या ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.